नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर उभा असताना जुने वर्ष मात्र दुःखद घटनेने निरोप घेत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात तळोधी येथील गायमुख रोडवरील सावंगी फाट्यासमोर एक भीषण रस्ते अपघात आणि दोन कुटुंबावर कोसळलेला दुःखाचा डोंगर. या अपघातात वैभव गुरनुले, वय वर्ष सत्तावीस, राहणार जौराबोडी यांचा जागीच मृत्यू झाला. तर गंभीर जखमी झालेल्या राकेश माणिक गुरनुले, वय वर्ष पस्तीस, राहणार ओवाडा, तालुका नागभीड यांनी नागभीड ग्रामीण रुग्णालयात उपचार दरम्यान अखेरचा श्वास घेतला. प्राथमिक माहितीनुसार हे दोघेही जौराबोडी येथून तळोधीकडे दुचाकी घेण्यासाठी निघाले होते. मात्र नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. अपघात कसा झाला, नेमकं कारण काय, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घटनेची माहिती मिळताच तळोधी पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल गुहे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. नवीन वर्षात प्रवेश करताना रस्त्यावरचा वेग नव्हे तर जीवनाची किंमत लक्षात ठेवा, हीच या घटनेतून मिळणारी मूक पण महत्त्वाची शिकवण. आपण पाहत आहात lok nine news, सत्य, वेगवान आणि विश्वासार्ह.